तालुक्यातील माडकोल दोन हजार तेवीस मध्ये बावीस आणि तेवीस मध्ये शेतकऱ्यांच्या इन्सुरा काजूचे विमे विरु त्यांना पैसे मिळाले नव्हते नुकसान भरपाई मिळाली नाही म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने गेले तीन ते चार वर्ष आम्ही संबंधित कृषी खात्याशी पत्र व्यवहार करून प्रसंगी त्यांना उपोषणाच्या नोटिसाही दिल्या आणि त्या सगळ्याची दखल घेऊन त्यावेळेचे ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तावडे साहेब यांनी कृषी खातं इन्शुरन्स कंपनी रिलायन्स इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात घेतली आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू संघटनेचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने आणि एक शेतकरी म्हणून मी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू मांडून कशा पद्धतीने नुकसान झालं आणि अंदाजे किती नुकसान झालेलं आहे इन्शुरन्स कंपनीचे सगळ्या शेतकऱ्यांनी योग्य प्रकारे पैसे भरवून सुद्धा त्यांना नुकसान भरपाई मिळत नाही हे निदर्शन आणल्यानंतर खुद्द जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी या याच्यामध्ये पाहणी करून स्वतः निर्णय दिला की शेतकऱ्यांची जी बाजू आहे ती योग्य असून शेतकऱ्यांना इन्शुरन्स कंपनीने त्या ठिकाणी नुकसान भरपाई ही दिली पाहिजे असा आदेश केला आणि आदेशा त्या आदेशानुसार पुढची कोकण विभागाने मीटिंग घेतली त्या मध्ये दिलेल्या आदेशाचे अंमलबजावणी करा म्हणून त्याने दिलं मान्यता दिली पुन्हा विभागाने सुद्धा कृषी खात्याच्या त्याने माना विभागीय कृषी खात्याने माना असे चार शासनाच्या चा ह्या विभागातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा बागायतदार काजू बागायतदार यांना मागील नुकसान भरपाई देण्याचे आदेश झालेले होते आणि या आदेशाच्या विरोधामध्ये इन्शुरन्स कंपनीने अपील केलं आणि आम्ही नुकसान देऊ शकत नाही अशा पद्धतीची बाजू त्या ठिकाणी मांडली त्याच्या विरोधामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने मी अपील त्या ठिकाणी केलं आणि कसं देणे योग्य आहे अशा पद्धतीने सांगितल्याच्या नंतर त्या ठिकाणी राज्य कमिटीने या संदर्भात निर्णय द्यावा अशी मागणी केली आणि त्यानुसार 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 सतरा त्या त्या सात पंचवीस रोजी तीन वर्षानंतर ही बैठक राज्य पातळीवरती आयोजित करण्यात आली ही बैठक आयोजित कृषी प्रधान सचिव विकास रस्तोगी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक काल मुंबई मंत्रालयामध्ये पाचव्या मजल्यावरती झाली या बैठकीला त्यांनी यावेळी या, या भागाचे आमदार दीपकबाई केसरकर दुसरे आमदार नितेश राणे राणे यांनाही निमंत्रित केलेलं होतं मी त्या ठिकाणी निमंत्रित मला केलेलं असल्यामुळे मीही उपस्थित होतो आणि या बैठकीमध्ये आम्ही आमची शेतकऱ्यांची बाजू योग्य प्रकारे मांडली त्या ठिकाणी कृषी प्रधान सचिवांनी सुद्धा शेवटी मान्य केलं दीपक केसरकरने जो मुद्दा महत्वाचा आणखी त्याच्यामध्ये आण माडकोले आम्हाला सावंतवाडीला माडकोल विभाग जोडलेला होता तो चुकीचा कसा आहे हे सांगितलं त्याचप्रमाणे नितेश राणेने त्या ठिकाणी भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही समुद्र किनाऱ्याच्या जवळ येऊन ठेवून जे हवामान करतात ते चुकीचं आहे म्हणून त्यांना या ठिकाणी त्यांना ते केंद्र बदलून द्या अशी मागणी केली आणि त्यांनाही नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशा पद्धतीने राणेनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू मांडली सर्व ऐकून घेतल्याच्या नंतर आणि वस्तुस्थिती जाणून घेऊन इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी राज्याचे ज्या ठिकाणी उपस्थित होते त्यांनी त्या ठिकाणी बाजू मांडली आपली बाजू मांडली आणि त्याला सगळ्यांनी आम्ही विरोध केला आणि चुकीचं कसं आहे ते समजून दिलं वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि त्याने जे बँक अपील जे केलं होतं इन्शुरन्स कंपनीने ते अपील कालच्या मध्ये फेटाळण्यात आलं आणि फेटाळून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे गेल्या तीन वर्षापासूनची बावीस तेवीसची नुकसान भरपाई राहिलेले आंबा काजूची ते देण्याचे आदेश त्या ठिकाणी त्यांनी केलेले आहेत या बैठकीला कृषी आयुक्त कोकण विभाग बालाजी ताटे विभाग हे अधिकारी आणि आमच्या बरोबर धुरी शेतकरी कृषी धुरी कोण शरद शरद धुरी शेतकरी प्रतिनिधी हा किती एक शेतकरी एकवीस गावातल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार